चला मस्तपैकी खेकड्याचा रस्सा, कालवण, पेंदे तयार झालेत आणि इकडे मांदेलीचा थोडासा तिबुल तिबुल केलाय.
मांदेली.
तर या जेवायला. गावचा नजारा, असे खलाटी कडी पडू लागली बघा. आमचं शेत खाली आहे इकडे, पण आम्ही वरती चाललोय गाडी फिरवायला जरा. आपा आपा आंबा आलाय. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कोकणातल्या गावी आहे. आज आम्ही सकाळीच पोहोचलो इकडे आणि आज दुपारी जस्ट रेस्ट केला फक्त, आज कुठे गेलोच नाही कारण प्रवास झालेला काल आणि थोडासा पहिल्या दिवशी असं वाटतं की आरामच करायला पाहिजे. तर आज थांबलो घरी आणि दुपारी आमच्याकडे मच्छीवर आलेली. तर आमच्या गावाकडे दर दिवशी मावऱ्यावर येत असते केळशी गावातनं विकायला, पूर्वीपासून तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही मच्छी घेतलेली आहे कारण सगळ्यांच्या घरात घेतात मग, तर आमच्या घरी पण घेतले. आणि एक मच्छी आलेली मांदेली डोमा असं मिक्स आणि ककरी वगैरे असं काटेरी मच्छी आणि एक दोन खेकडे पण होते त्याच्याकडे, माझे खेकडे पण घेतले. तर आता तुम्हाला दाखवतो तीच रेसिपी आज घरी काय बनतंय ते. आमच्या घराच्या मागे आम्ही साफसफाई करायला बसतो सगळं आणि नंतर मग ते बनवतो. तर आज संध्याकाळची सोय तुम्हाला रेसिपी दाखवणार आज मांदेलीचं सार वगैरे आणि काय बनवते वर्ष ते बघूया. आज आमची म्याव दिवसभर घरातच आहे. कुठे गेली? मंगितला गेली असेल. म्याव इकडे आहे का रे? होय.
मामी काय आता ती तिची सोय पाणी होते आज. खुश झाली आज मच्छी खायला भेटते तिला.
दुसरी पण मांजर आहेत तर खूप येतील तिथे.
हा, तिला बघितलं का बाकीचे पण येतात, त्यांना समजतं बरोबर.
हम्म
मच्छी साफ करायला बसले.
ओरडतोय बघ, खाल नाही का तू इकडून. तर आज आणले मांदेली. हे बघा, गावाकडे मांदेली अशी एकदम ताजी असते, तिला खवलं असतं तशी, आणि ती काढते वर्षात साफ करणारे व्यवस्थितपणे.
फ्रेश आहे एकदम. हम्म.
आणि थोडीशी एक काटेरी मच्छी पण त्यात आहे, थोडी
काटेरी आहेत थोडे, ढोम ढोमके आहेत थोडे, छोटे ढोमके आहेत.
डोमके वगैरे आहेत असे, हे छोटे डोमे आहेत.
हम्म.
आणि सगळे साफ करून घेते इकडे वर्षा. आमची ही जागा फिक्स आहे, इकडेच इकडेच बसतं.
फिक्स आहे आणि खूप खूप वेळा बघितले असणार व्हिडिओ मध्ये तुम्ही आईंच्या हातचं, मी हातचं साफ
हा आई इकडे प्रांजू वगैरे लहान असताना, प्रज्ञ वगैरे लहान असताना आपण इथेच बसायचो करायचो साफ.
साफ करायला. हा आमचा मगितल्याचा परिसर.
जे जुने जुने आपले काही मंडळी आहेत व्हिडिओ बघतात ते त्यांना ह्या दिवस आठवणच असतील त्यांना.
हो, दिवस आठवण असते.
हे बघा मनी म्याव नुसती सारखी तिला मावरा पाहिजे, मावऱ्याची हवरी तिला पहिल्यापासून सवय लावलेली ना.
मावरा खायची.
आमच्याकडे माकडं पण आलेली दुपारी.
हो,
इकडे माकडं येतात त्या झाडावर ते पूर्वी नाही यायची, आता आता यायला लागले.
माकडं पण येत असतात खाली.
माणसं कमी झाली ना.
आता कसं त्यांना वरती खायला काही जास्त मिळत नाही ना, मग ते पेरूची झाडं मग काय असतात ते ते येतात खाली गावामध्ये खायला.
हा, रानात काय आता फळे बिळे नसतात.
लॉकडाऊनमध्ये ज्यावेळेस आम्ही गावी होतो त्यावेळेस आमचे जे व्हिडिओज बनले ना, ते जे आम्ही जे दिवस अनुभवले ते परत कधी नाही अनुभवू शकत, कारण प्रज्ञू लहान होता, प्रांजू पण ऑलमोस्ट लहानच होते. तर त्यावेळेस आम्ही सगळे लॉकडाऊन निमित्त गावी होतो, तेव्हा खूप सारे व्हिडिओज बनवले, गावची लाईफस्टाईल तुम्हाला दाखवले. आता येणं होतं पण काही दिवसासाठी होतं आणि ते जास्त दिवस थांबणं नाही होत. तर तुम्ही ते जुनेवाले व्हिडिओज मिस करत असाल तशा प्रकारचे, तर त्यासाठी मग कधी दर महिन्याला आम्ही येतो ना गावी, सणासुदीला म्हणा किंवा कामं असतात तेव्हा, तेव्हा ते व्हिडिओज पुन्हा तुम्हाला तशा प्रकारचा फील द्यायचा प्रयत्न करत असतो. तर काही आपली जी मंडळी आहेत, जे व्हिडिओज आपले प्रेमाने बघतात, त्यांना हे अशा प्रकारचे व्हिडिओज बघितले ना की ते जुने दिवस आठवतात, अरे त्यावेळेस तुम्ही ते दाखवलेले व्हिडिओ खूप छान होते. आणि बरेच जण लॉकडाऊनमध्ये घरी त्यांना विरंगुळा म्हणून आपले व्हिडिओज किती आवडत होते आणि लोक बघत पण होते ना.
हा, खूप आवडीने बघतो.
मला किती जणांचे त्यावेळेस कमेंट्स आले जातात की आम्ही कोरोना काळामध्ये माझी आई आजारी होती किंवा हॉस्पिटलमध्ये होती, त्यावेळेस तुझे व्हिडिओ बघून त्यांना खूप हुरूप यायचा आणि असं सॅटिस्फाय व्हायचे, सॅटिस्फॅक्शन मिळायचं.
हा, हे असे कमेंट यायचे. हो हो हो, खूप.
तर आपण काही माणसांना आपण ते द्यायचा प्रयत्न केलेला व्हिडिओच्या माध्यमातून, भले ते आम्ही लाईफस्टाईल जगत होतो परंतु त्याचा आनंद कोणतरी वेगळा घेत होता व्यक्ती.
सगळे नाही, जो तो भेटायचा ना पब्लिक आपल्याला अजून पण भेटला तरी तुमच्या व्हिडिओ ना असे आम्हाला मनाला टच होतं आणि बोलतात की तुमची असं म्हणजे वाटतं की आम्ही तुमच्यातच आहोत आणि तुमच्यासोबत तुम्ही रानात जाता, कुठे फिरता, तर आम्ही आम्हाला वाटतं की आम्ही पण तुमच्यासोबत चाललोय.
हां, गावच्या व्हिडिओचीच आठवण काढतात. हां, हो, रिलेट करतात. हां, बरोबर.
असे लोक भेटल्यावरती बोलतात, तर छान वाटतं. म्हणजे मग गावाला आलो ना की व्हिडिओ करायला पण थोडी तेवढीच.
आपली ख आणि दुसरी गोष्ट, आपले व्हिडिओ, आपले जे चॅनल आहे जे मोठं झालं, बाकीचे व्हिडिओज बघायला लागले, त्याचं खरं श्रेय म्हणजे आपल्या गावचे व्हिडिओ व्हिडिओज आहेत.
हां, गावच्या व्हिडिओचा. बरोबर
जेव्हापासून आम्ही गावचे व्हिडिओ जास्तीत जास्त बनवले तेव्हा तर आमची ओळख खरी निर्माण झाली यूट्यूबवरती की काय, तर मग तिथून हळूहळू करायला लागलो.
बरोबर.
पण कामानिमित्त जावं लागतं, मुलांची शाळा वगैरे आहे आणि आपण बांधलो जातो तिकडे.
आता काय कामानिमित्त मुंबईला जावं लागतं.
आणि पूर्वी पण तसंच होतं, लॉकडाऊनच्या अगोदर आम्ही मुंबईलाच होतो, पण एक निमित्त होतं कोरोना काळ, त्यावेळेस आम्ही गावी आलो.
बरोबर. गावी आलो, गावच्या व्हिडिओ तुम्ही आवडीने बघायला लागलात, आम्हाला पण हुरूप यायला लागला छान छान व्हिडिओ करायला.
असं आहे, बघायला बघितलं. हां,
तुमचा रिस्पॉन्स छान येत होता.
टाइम टाइमची गोष्ट असते ती.
हो बरोबर.
त्या टायमाला लॉकडाऊनच्या टायमाला वर्षा तरी कशी दिसत होती, आम्ही गावाला किती वर्ष होतो.
किती वर्ष आता इथेच माझा एक थंबनेल काढलेला असेल बघा व्हिडिओचा, बोंबीलचा काहीतरी.
शेत हां, मच्छीच होतं ना, आजची बनवताना प्रज्ञ वगैरे होते.
हा हा.
हां
मी अशी एवढी म्हणजे गावाला राहून पण आणि दुसरं म्हणजे प्रज्ञू लहान होता, त्याच्यामुळे मी खूप वीक वीक झालेली आहे.
हां, त्याच्यामुळे ते वीक होते ती. आणि दुसरी गोष्ट, आपण तेव्हा कामं पण करत होतो गावची, रानात जाणं कंटिन्यू, रानात इकडे तिकडे जाणं, फिरणं, शेतीची कामं.
कामं पण गावची इकडे तिकडे फिरे फिरणं
आम्ही गावाला गावच्यासारखं राहतो, त्यामुळे ते लाईफस्टाईल आम्ही दाखवायचा प्रयत्न केला तर मला टच झाला व्हिडिओ.
गावच्या
आता पण आम्ही गावाला नंतर कामं होतातच आमची, ते पण आहे.
हो
सो बघूया तुम्हाला आता आणखी नवीन काय काय दाखवायला मिळतंय ते.
मिळते. आपण कसं लहानपण आपलं बालपण गावी गेलंय ना, त्याच्यामुळे ते गावाकडचे व्हिडिओ बनवायला पण मजा येते आणि आम्हाला आवड आहे इकडे, त्याच्यामुळे ते आवडीने करत असतो.
इकडेच गेलंय, त्यामुळे आपल्याला जास्त इकडचे मजा येते. हां, आवड आहे. हां, आमच्या गावात अपू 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 मावशी आणि तिची मुलगी आमच्या गावात दर दिवशी माळे विकायला गेले. सकाळ सकाळ सुकटान ते दुपारनंतर मच्छी ओली. तर मगाशी लेपा मांदिली आणली होती, आता संध्याकाळी परत आता आले साडेतीन चार वाजता. त्याच्यामध्ये काय आणले, जवला. आमच्या जण्याने घेतलं नाही जवला.
जण तुम्ही घातला हो मोहरा, मच्छी घातली ना तुम्ही?
तिने घेतली मांदेली.
मग काय,
हो ना.
दुपारी जेवायला गरम गरम.
हम्म. आता आमची सीझन संध्याकाळला.
आमचं आमचं संध्याकाळी असं आहे, प्रत्येकाच्या घरी असं.
हा हा मेळ असाच पाहिजे तुमचा.
हो थोडा थोडा नाही नाही बंद होता, आता जरा वापरला ना तिथनं असं झाला.
हो, चेंज करा, आणलंय का?
आमच्या अपमावशीच्या पोरीने आम्हाला दिलं नाही खेकडा एक.
एक साईडला मोठा खेकडा आहे.
खेकडा मोठा आहे,
म्हणजे अंगला मोड दोन बाजून धरून.
<laughs> मोठा आहे.
आंगडा बघ थोडा.
हम्म. जिवंत आहे.
हम्म. तर आता हे खेकडे आहेत, खेकड्यांचा पण रस्सा करायचा आहे.
हम्म.
खेकड्यांचा कसा आपल्या गावच्या पद्धतीने आपण कसं करतो.
आज मच्छीवाली पण नेमकी दोनच आणलेली ना खेकडी, आमच्या नशिबाला होती काय माहिती, तर तिने दिली, आमची ओळखीची होती.
तिने दुसऱ्याने शंभर दिले नसते.
हो ना,
शंभर देणार असेल कोणी पण ना, आता आपली ओळखीची आहे म्हणून दिले ते स्वस्तात.
हो ओळखीची होती, दिने स्वस्त दिलं.
तिकडे मच्छी साफ करून घेतलंय, स्वच्छ धुवून घेऊया तीन चार वेळा. चांगली ताजी मच्छी आहे. आणि इकडे खेकडे पण बघा असे साफ करून घेतले,
पन्नास ना, पन्नास रुपये घेतलं ना,
पन्नास रुपयाची मांदेली आणि पन्नास रुपयाची खेकडी दिले,
पन्नास रुपयाची मांदेली खेकडी.
मग ते बरोबर घेतलं ना ते.
शंभर रुपये घेतलं.
आणि जनी आहे काय बोलते, बरे दिले की नाही जनी आई?
बरे दिले ना.
बरं घेऊन त्याचं.
हां
मी वीसची घेतली ना, मी नाही
हम्म.
हां बघा गावाला वाटा कितीचा भेटतो जनी?
जास्त घेतली.
वीस रुपयाचा भेटतो.
वीस रुपयाचा वाटा कमीत कमी भेटतो की नाही?
हम्म.
हम्म, मी नाही विकता,
जनी आई दर टायमा दर टायमा कितीचा घेते सांग जरा.
वीस रुपयाचा.
मी विकता घेतला.
आई असल्या पण वीस रुपयाचाच घेतात.
आई असली की आई वीसचाच घेते, दर दिवशी येते ना.
हो, विकता विकता पण हाताभर घेतात.
हो ना, देतात त्या, ओळखीच्या आहेत ना त्या मच्छीवाल्या, त्यांना
<laughs> बघा.
दाताच्या घेतात.
माहिती आहे एकटा माणूस किती खाणार आहे मग.
गावाला कोणतरी असलं ना की आपले सगळी सोय होते, म्हणजे खास करून कांदा बटाटे टोमॅटो आणि सगळे मसाले वगैरे सगळे फ्रेश गावाला असतात. नाहीतर नसेल तर मग सगळं आणायला लागतं. बरेच जण गावाकडचे राहणार असतील त्यांना माहिती असेल, येताना सगळी सोय पण घेऊन यावं लागतं. तर आम्ही पण येताना काय काय वस्तू आणल्या, तेल पाणी वगैरे, कारण आई नसते गावाला, आता आई पनवेलला आहे त्यामुळे. तर जेव्हा असेल तेव्हा आमची सगळी सोय होते. तर आता आम्ही सगळं करून करतोय. संध्याकाळची जेवणाची सोय चालली आणि आता वर्षा फोडणी द्यायला सुरुवात करते. कशा प्रकारे काय खाते ते पहिले बघून घेऊया. कांदा कापायची सुरुवात.
हम्म.
पहिला काय घालायचा? मांदेली.
मांदेली घालते पहिले, त्याला वाटण घालायला लागेल ना, त्याला मांदेली पहिले घालून घेऊया.
हम्म, त्याला वाटण करायला लागेल. खेकडे मस्त भरलेले आहेत आणि जुना खेकडे आहे. असे खेकडे मी समुद्रात गेलो की आणत असतो. आणि एक मादी पण होती, चांगले मस्त खेकडे, त्याचा रस्सा चांगला होणार आहे.
हो
गावाला आलं की सोय पण होती सगळी ॲटोमॅटिकली.
होते.
तर आता हे आमचं पूर्ण भिंत इकडे जर आपल्याला व्यवस्थित करायचं आहे ते हे करूया, टाईल्स लावूया.
हम्म.
नाही पण किचनचा वरती करायचा आपण ना, कसा करायचा?
टाईल्स लावूया. आमचं तेच प्लॅनिंग होता, किचनचा इथे वरती करायचा आणि ही भिंत आणि हे म्हणजे हे जमीन आणि ही जमीन लेवल करायची होती.
किचनचा वर करायचा, तिथे चूल आहे तिकडे लेवल करायची.
आणि बाथरूमला पण दरवाजे वगैरे नाही आहेत, ह्याला पण बरंच आहे.
काम तसं भरपूर आहे पण मग
पण आम्ही सध्या विचार केला की पहिल्या भिंतीच घालून घेऊया, कारण सगळंच करायला तेवढं बघावं लागतं सगळ्या गोष्टी, हळूहळू करू.
स्टेप बाय स्टेप करूया काहीतरी. हा करू.
ती मोठा ठाकरली त्या
माकडा येतो आमच्याकडे, माकडा. आता एक गेला मोठा माकड इथे येऊन.
हो, मोठा होता आला पावलीवरती चांगलाच होता तो. त्याला तिकडं जायला लागलं, हटवली मारलं मग ते हटवली मारल्या बरोबर जरावर.
होय काय?
हो, ती मग टाकली त्याला मी तो पर्यंत त्या तळ्या मुकाव्यावर.
कड्या कड्यान गेला असेल तो. केलटा केलटा माकडा.
वा, आमच्या माई हाकाटी करतायत वाटतं. हो ना, अशी असतात ओरडत माणसं गावाकडची. ओरड.
<laughs>
<laughs>
काय घेतला काय? बुकी.
काय नाही, आम्ही साध्या सिंपलच करतोय कुकिंगमध्ये.
बुकीत करायचा, बुकीत करायचा.
आणि हे गावाला ही चवच भारी लागते, त्याच्यामुळे असंच करत असतो.
गावाला असंच असतं.
मसाला घालायचा,
कांदा आणि लसणाची फोडणी.
कांदा घालायचा
आणि तू कोकम आणलास काय?
आणि आणले आणले आणि ताजी ताजी ही मांदेली. जास्त पातळ नाही घालायची आपल्याला, ही सुकीच घालायची.
टेबल टेबल.
हा, ते खेकड्यांचा रस्सा करायचा आहे ना.
अच्छा, ही टेबल टेबल घालायला म्हणजे अशी ओलसर थोडीशी,
हा, थोडी थोडी ओलसर.
एकदम पण सुकी नको.
आणि ह्या आपल्या शेजारच्या आईकडून, हा भेटत नव्हते, आता म्हटलं इमर्जन्सीला म्हटलं त्यांच्याकडून घेतले.
गुलाबा इकडून आणले. आमची आईने ठेवले कुठे सापडतच नाहीत.
चार फोडून घालू.
कलर मस्त आलाय. आंबटपणा थोडा असला की मस्त.
मस्त ना की घालू अजून एक.
एक घाल. हम्म. मग त्याला चांगला मीठ घालून घ्या सोबतच.
बस झालं. ते शिजायपुरतं पाणी घालायचं, नंतर मग ते व्यवस्थित होणार.
हम्म. शिजतात लगेच, मच्छी लगेच शिजते.
मच्छी शिजते.
बघ किती झटपट गावाला शेतीची कामं असतात लोक, मच्छी घातली की झालं मोकळा.
मग आमच्या लहानपणी तोंडाला अशी मच्छीची टेस्ट लागलेली ना, ते असंच करून खायचं वाटतं, छान लागतात ते.
<laughs> हम्म. जे आपल्या गावाकडे बनतात तेच दाखवतो, सर वेगळे विशेष काय वेगळे बनवून दाखवायचे.
नाही, लोक म्हणायची ना तुमच्या रेसिपी साधे सिंपल एकदम झटपट होणार आहे.
हम्म. कोकण म्हणजे खूप मोठा कोकण आहे, विस्तीर्ण कोकण आहे. आता रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग हे कोकणामध्येच पडतात. अगदी खाली गोवा गेला तर पुढे पण ते मँगलोर वगैरे आहे, ते कोकण पट्ट्यातच पडतात, इव्हन पालघर वगैरे. तर ह्या पूर्ण वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. तर काही जणांना वाटतं की मच्छी म्हटलं की ते ओला खोबऱ्यातल्या वाटणातच करायला पाहिजे वगैरे. तर प्रत्येकाच्या एरिया एरियानुसार वेगवेगळ्या खाद्यसंस्कृती बदलत असते. तर आमच्या गावाकडे जसं आम्ही करतो ना तसेच प्रकारचं आम्ही करत असतो. खूप क्वचित अशी काही मच्छी आहे ना तीच फक्त वाटणात घालतात आमच्या गावाकडे. आता आपण शहरात जाऊन थोड्याशा नवीन नवीन पद्धती आपण वापरतो, पण गावाकडे तुम्ही यांना सर्रास फक्त बुक्कीतच घालतात. आमच्याकडे अशीच पद्धत आहे आणि आमच्या आजूबाजूच्या तालुक्यामध्ये पण. तर समजून घ्याल तुम्ही. वाटणाला पाहिजे खेकड्याच्या रस्स्याला वाटण पाहिजे.
हो, हे नको ना, हे करू, हे राहू दे ना ह्याच्यातच.
हा, असं थोडेसे तोडून घालायचे थोडेसे. संध्याकाळचा गावचा नजारा किती एकदम शांत वाटतं एकदम गावाकडे आल्यानंतर. पूर्ण गावाला माणसं कोण नसतं, एकदम रिलॅक्स मूडमध्ये. आणि खास करून गावाला तुम्हाला गावचं गाव पण जर माहित असेल ना तर तुम्हाला ह्या सीझनमध्ये असं ऑफ सीझन यायला पाहिजे, जेव्हा कोण नसतं गावी, पूर्ण शांत शांत. आमच्या अंगणामधला हा बांधातला <laughs> उंबर किती जुना आहे, आमच्या लहानपणापासून आहे. त्याला छाटतात पूर्ण, पण तो आतमध्ये एकदम खोलपर्यंत त्याचे मुळे आहेत, परत जगतो. का म्हणजे हे बांध पडायला नको म्हणून ते सुरक्षिततेसाठी त्याला छाटतात, पण ते तो किती आमच्या लहानपणापासून आहे हा. गावाकडच्या प्रत्येकाच्या आपल्या आठवणी जुळलेल्या असतात ना प्रत्येक गोष्टीसोबत, तसे हे लहानपणी आम्ही इकडे या उंबराच्या आठवणी सगळ्या. आणि आता आमच्या घराचा आता आम्ही लुक आहे ना जरा पण चेंज नाही करणार आहे, फक्त भिंती घालणार आहे, बाकी सगळं सेम राहणार आहे. त्याची फ्रेम पण केलेली तुम्ही बघितली असेल, आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ पण केलेला आहे आपले दादा, त्यांनी फ्रेम बनवलेली. तीस वर्ष जास्त झाले आमच्या घराला आता. वा, कालवण मस्त शिजला आला ना ऑलमोस्ट.
हम्म,
आता मीठ वगैरे घातलेलं आहे आणि कालवण ऑलमोस्ट झालेलं आहे आपला.
हो, बंद केलं.
असंच चिपूल चिपूल गावाकडे असंच बनवतो हां, अशाच पद्धतीने घातलं आहे, शिजलं आहे.
हम्म हम्म.
आणि हे भाकरीसोबत भातासोबत मस्त.
मस्त.
आता इकडे वाटण करतोय खेकड्याचा रस्सा करायला. त्यात फक्त कांदा आणि खोबरा, सुका खोबरा, तो पण ओला नाही.
खोबरं. हम्म.
पाट्याला झाले टाके लावायला, तर कधी टाकेवायला काय माहिती नाही, तर मलाच लावायला लागेल छिनीने.
हम्म.
कांदा भाजून गेला. घराशी आलेलं बघ. आ आता कशाला खजवाल, एवढे म्हावरा घेतल्या कशाला खजवाल? तेव्हा खाली वरत आहेत. यांची मजा आहे, मियाव प्याव. आमच्या वडील इकडे आले ते आता दहा रुपयाचा देणार खजवाल. कितीचा खजवाल देतेस तू वाटा पुरुषान? आम्ही चाललोय आता आमच्या शेतावरती, आमच्या वयालीमध्ये. आणि गावाला आलो की आमची सगळ्यात पहिली फेरी तिकडे होतेच. दुपारी यायचं होतं पण आम्ही रेस्ट केला नाही गेलो, तर आता चाललोय आणि जाऊन या बघूया. सनसेट पण व्हायला आलाय आणि तिकडे त्या साईडला समुद्रावरती खाडीवरती एक नंबर वातावरण असतं.
पास आहे.
पोरांची बास आहे नाही तर काय.
हो.
आमची नंदाई
हो, पिकनिक बिकनिक भारी झाली ना?
हा?
पिकनिकला गेलेला ते.
हो.
बघितले फोटो, कोल्हापूरचे फोटो पिकनिकला गेलेले ते.
हो ना, आमच्या फोटो लय बा- बायकांचा फोटो नाही आहे माझा.
हा, जेवायला बसले हॉटेलातले फोटो बघितले तुमचे.
हो हो.
या घरी मग.
कुठे कामाला गेले की
नाही.
आज दिसलीच नाही ना कुठे का? येतो जरा खाल ना दर्यावर फेरी मारून.
येतात जरा खाली जाऊन बघू ना, गाडी पण चालू होते का बघायची आहे. ते जरा चेक करायला लागेल ना, बंद होती एवढा दिवस ते.
आमच्या गावाकडे हा रस्ता राहिला होता बरेच वर्ष, तो आता फायनली रेडी झालाय, होतोय, काम चालू आहे.
मस्त झाला आता. बरं आहे ते पोरं चालायची ते दगड वगैरे लागायचे चांगला.
हा हा रस्ता तुम्हाला बऱ्याच वेळेस व्हिडिओ दिसला असेल, कच्चा रस्ता आता जरा पक्का झालाय, पाखाड्या
छान.
आजच बनलाय. चालू शकतो ना?
आम्ही पण
हो बा, बरं ना? आलो सकाळी आलो. हा होत अजून घेवडीच्या शेंगा ह्या त्या जाड्यावर आहेत ना, मागे गेलेले घेतले काही वेगळे आहेत.
खाली जाऊ. नाही वेगळे.
त्या दुसऱ्या होत्या त्या वेगळ्या होत्या ना, त्या वेगळ्या होत्या, त्याला चव कमी असते ना. हो, पोरांना सुट्टी नाही ना शाळा.
हो हो
हो, येतो जरा फिरून. गाडी बिडी चालते काय?
बरं आहेत ना?
गाडी आपली गावाला बंद असली की हा प्रॉब्लेम असतो, चालताय का नाही हा मोठा टेन्शन असतो पहिला.
हो हो
नाही चावी दिलेली ती ह्या टायमाला चावी बनवा घेऊन गेलो ना मुंबईला, एकच चावी होती.
मारतात हो.
हो,
आता काय करू, दोन चाव्या बनवल्या, एक चावी इकडे ठेवू आणि मग एक चाव मुंबईला नेऊ, मग बरं पडेल.
दोन चावी बनवले, गाडी ठेवायची.
किक मारायला लागते. मग अशी झाली होती. बस झालं आधी थोडकं ठेवा, नाही तर मग झाली एकदा. अशी गरम करावी लागते काय तिला?
गावचा नजारा, अशी खलाटी कडी पडी लागली बघा, कापणी झाली की कडी पडी जागतात अशी फिरतात पण आता.
लागले बघा. हो. आणि इकडे बघताय आंब्याला मोहर पण आलाय.
हा,
तर आम्ही इथे राऊंड मारून येतोय जरा,
आंबे मस्त आले. संध्याकाळचा नजारा.
आवाडात बघून घेऊया.
हा, काजूला पण मोर आलाय बघ.
अजून आता येतील मोहर.
हा,
इकडे आमचा कलम आहे, सायाची पानं आड येतात त्याच्यामध्ये. मोहरलाय जरा तो बघा, बघू शकता मोहर आलाय त्याला. आणि आता इकडचा नजारा हा.
त्या साईडला बघा ना, पूर्ण संध्याकाळच्या वेळेस सगळे पक्षी वगैरे आवाज बंद होतो, घरट्यामध्ये जातात सगळे पक्षी. आणि हा आमचा डोळ्याचा पर्याचा परिसर आहे. आमची शेत तिकडे आहे खाली आणि खाडी आहे ती, तिकडे जायचं होतं पण गाडी आम्हाला फिरवायला आणायची होती ना, चालते की नाही, त्यासाठी मग गाडीवरती आलो इकडे.
हा
आणि जरा बरं वाटलं जरा बाहेर फिरताना.
हो, किती मस्त वाटतंय कसलं.
हा गावाकडचा नजारा किती मस्त वाटेल.
तर वरती काजू वगैरे भरपूर आहे तिकडे. बोंडीची पण झाड आहेत. बोर वगैरे इकडे होती एक बोर, आता माहिती नाही आता बोर आली असेल तिच्यावरती. आणि कवल तोडून झालं बघा, कवल तोडल्यानंतर अशा प्रकारची झाडं होतात, त्यांना परत पालवी येते. तर छान वाटलं इकडे येऊन. आणि गावाकडचा नजारा तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. हा इकडचा परिसर, पावसातले नजारे वेगळे असतात, थंडीतले वेगळे आणि उन्हाळ्यातले वेगळे. उन्हाळ्यासाठी आम्हाला इकडे खूप आंबे वगैरे लागतात. पाणी इकडे आमची कलम आहे इकडे या साईडला, तिथेच कलम आहे आमचा. तो आता मोहरला आहे पण, आणि त्याला आंबे लागतील अजून, तो मोहर येईल चांगला. जसं जसं थंडी पडेल ना तशी आणखीन चांगला मोहर येतो. तर मग आपल्याला आंबे खायला मिळतील ह्या वर्षी. गेल्या वर्षी नव्हता आला, जरा पण नव्हता आला, यावर्षी येईल. त्याच्या आदल्या वर्षी खूप आलेला.
त्याच्या आदल्या वर्षी बराच आलेला ना,
एका एका कलमानेच आम्हाला खूप सारे आंबे दिलेले.
बरेच आंबे.
आपण आपण आंबा आलाय.
आमच्या गावामध्ये इकडे एक धाडवे बाबा आहेत, त्यांचं घर होतं. ह्या बघून येतो जरा आतमध्ये. आलो होतो खाली तर
ओटी छोटी झाली काय? ओटी छोटी झाली.
नवीन घर, पायऱ्या आहेत तशा. अशीच ओटी होती ना पहिली पण जुनी, कट्टा नव्हता, फक्त ओपन होता इथे ना.
हा, अशी बसायची इथे ओटीवर माणसं.
हां, ओटीवरती इथे बसायचं ना पालखी बिलकी असले की. वरती वरती लाकडाचं काम करायचंय का? हो बा, वरती लाकडाचं काम करायचं आहे.
अच्छा, हे मधली लगी मोठी आहे ती ना. फिनिशिंग काय, जरा ऑइल मारलाय काय? वार्निश मारलाय.
हे ओटी झाल्याच्या नंतर इथून आतमध्ये हा हॉल, असा हा हॉल असणार आहे. त्याच्यानंतर हे इकडे हे छोटा बेडरूम आहे काय? हे दोन बेडरूम काढलेत. छान. आणि इकडे जेवणाची पडवी अशी, इकडे बाथरूम वगैरे असणार आहे. आणि इकडचं असं बाहेरचा परिसर.
खेकड्याच्या आंगड्यांचा ज्यूस हा पाट्यावरती नाही तसं मिक्सरला वाटून काढायचा. हा पाहिजे तरच खूप चांगला बनतो. चला आता फोडणी, साधी फोडणी आहे, गावाकडे अशीच फोडणी करतात.
आलं लसणाची पेस्ट वगैरे घालून पण करू शकता सगळं.
कांदा टोमॅटो वगैरे असं टोमॅटोची पेस्ट करून, पण ज्यूस पाहिजे, त्याच्या आंगड्यांचा ज्यूस पाहिजे.
हो, आपल्याला पाहिजे तसं अजून वेगळ्या पद्धतीने करू शकतो. हो, पण हे पाहिजे आंगड्याचं ज्यूस तर वाटण ते मेन पाहिजे.
हां, आणि वाटण, हळद घातली आणि तिखट किती अंदाजाने लागेल तेवढा. वाटण घालायला लागणार नाही ना थोडा.
नाही, फ्रीजला लावून ठेवायचं
हम्म. मसाले सगळे ऍड केले त्यामध्ये आणि कळ पण आलाय. आणि वरून ऍड करायचं आता हा बघा खेकड्यांचा आंगड्यांचा ज्यूस, त्यात खरा फ्लेवर असतो मेन.
ज्यूस खेकड्यांचा. हम्म.
आता फायनली ॲड करतोय ते खेकडे. थोडंसं याला तोडलं आहे मी आंगड्यांना आणि खेकडे आता ॲड करतोय. उकळी यायला सुरुवात झाली की खेकडे ॲड करायचे. मस्तपैकी आज रस्सा खेकड्यांचा बनतोय.
कमीच बनवलाय, जास्त पण नाही बनवलं.
कमी बनवलाय थोडकाच,
मीठ घालून घेऊया म्हणजे ते पण लागेल चांगलं.
चांगला लागतं ते अंदाजाने मीठ. तिकडे भात पण चढवलाय, रात्रीची सोय आमची. चला मस्तपैकी खेकड्याचा रस्सा, कालवण, पेंदे तयार झालेत आणि इकडे मांदेलीचा थोडासा तिबूड तिबूड केलाय आणि तांदळाची भाकरी आणि रस्सा प्यायला मजा लागेल.
मांदेली. हम्म.
पहिला दिवस आहे कोकणातल्या गावाकडचा लाईफस्टाईल आणि सर्रास गावाकडे आलो ना कोकणामध्ये की अशा प्रकारचं जेवण असतंच. तर या जेवायला मस्त लाल लाल आणि हा रस्सा पिऊन सर्व पडसा गायब,
हम्म.
परिपूर्ण ताट. या जेवायला मांदेलीची चवच एक नंबर आहे.
एकदम टेस्टी आणि कशी ताजी ताजी आहेत ना.
ताजी आहे त्यामुळे ती चव एकदम भारी लागते.
हम्म. खूप भारी लागते.
आपण फ्रीजमधली बर्फातली जी मच्छी असते त्याची चव तेवढी नसते, पण गावाकडे बोटी येतात दुपारी लगेच विकायला पण आणतात.
नाही. आणि दुसरं म्हणजे आपलं पाण्याची टेस्ट एक नंबर.
हम्म, हम्म, हम्म.
आपला जो पाणी गोड असतो ना, जेवण पण खूप छान होतं.
आज गावाच्या गावचं जेवण खाऊन बऱ्याच दिवसानंतर महिन्यानंतर तृप्त झालो.
बरोबर.
तुम्हाला पण चांगलं वाटलं असेल व्हिडिओमध्ये.
मी तर सहा महिन्यांनी, सहा किती गणपतीला आले होते.
हां, गणपतीच्या नंतर. हां.
गणपतीच्या नंतर आता आले. बरं वाटलं, छान वाटतं बरेच दिवसांनी.
आणि तुम्हाला हा व्हिडिओ शेअर केला आहे, तुम्हाला आपल्या गावाकडचे व्हिडिओ आवडत असेल नक्की कमेंट करून सांगा, तुमच्या प्रतिक्रिया द्या. तुम्हाला आणखी कुठले व्हिडिओ बघायला आवडतील ते पण सांगा. आता मी जेवण घेतो आणि लगेच झोपणार आहे. आज उद्या सकाळी लवकर उठायचं आहे आणि सकाळी आम्हाला शेतावरती पण जायचं आहे आणि काम कैरी पण करायचे आहेत.
बरोबर.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see take care, thank you so much, bye.
Bye bye. Bye.